SK tyre CEAT shoppe. CEAT टायर्सची अद्ययावत अधिकृत भव्य शॉपी आता संगमनेरमध्ये. सर्व कंपन्यांच्या दुचाकी, चारचाकी, ट्रॅक्टर, ट्रक आणि इतर वाहनांसाठी सीएट कंपनीचे टायर आणि ट्यूब होलसेल दरात. दुचाकी आणि चारचाकींचे कम्प्युटरद्वारे डिजिटल पद्धतीनं अचूक 5D wheel alignment आणि बॅलन्सिंग, ॲडव्हान्स आणि स्क्रॅच फ्री टायर फिटिंग यंत्रणा, tyre replacement, TPMS support, run flat आणि ट्यूबलेस टायर्स उपलब्ध. योग्य टायर सिलेक्शन आणि इन्स्टॉलेशनची खात्री, नायट्रोजन फिलिंग आणि POC. तेव्हा आजच भेट द्या SK tyre CEAT shoppe, Pravara service station समोर, संगमनेर खुर्द, तालुका संगमनेर. प्रोप्रायटर सूरज चंद्रभान गुंजाळ. संपर्क 8657121112. संगमनेर शहरातील मेन रोडवरील जागृत देवस्थान श्री काळभैरवनाथ महाराजांचं दर्शन घेऊन आमदार अमोल खताळ यांनी आशीर्वाद घेतला. तर आमदार अमोल खताळ आणि उपस्थित भाविकांच्या हस्ते महाआरती केली गेली. काल श्री काळभैरवनाथ यांची जयंती होती, त्यामुळे आमदार अमोल खताळ यांनी या मंदिरात हजेरी लावून दर्शन घेतलंय आणि आरती केली आहे. संगमनेर शहरातील हे देवस्थान अतिप्राचीन आणि जागृत मंदिर म्हणून ओळखलं जातं. पूर्वी इथं छोटं मंदिर होतं, मात्र भाविकांची वाढती संख्या लक्षात घेता मंदिराच्या जीर्णोद्धाराचं काम सुरू असून नव्या स्वरूपात भव्य मंदिर इथं साकारतंय. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी जयंतीनिमित्तानं धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन केलं गेलं. सकाळी काकड आरतीनं कार्यक्रमांची सुरुवात झाली. त्यानंतर अभिषेक, महापूजा, भजन यांसारखे धार्मिक उपक्रम पार पडले. यावेळी संपूर्ण परिसर जय भैरवनाथांच्या घोषणांनी दुमदुमून गेला. मंदिर समितीच्या वतीनं आमदार अमोल खताळ यांचा सन्मान केला गेला. तर शहरातील महायुतीचे पदाधिकारी, कार्यकर्ते, भाविक भक्त आणि व्यापारी तसेच नागरिक मोठ्या संख्येनं हजर होते. वृत्तसंकलन विभाग, C news Marathi, Sangamner.
परंपरा आणि दर्जा या दोन्हींचा मेळ राखत राजपालने जिंकलाय सर्वांचाच विश्वास. म्हणूनच असंख्य कुटुंबांच्या बस्त्यांची परंपरा आजही राजपालमध्ये अविरत सुरू आहे. सूटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार.
अहो, लग्नाच्या बस्त्यासाठी पाहुण्यांनी राखला यांचा मान आणि संपतरावांचं नाव घेते, राजपाल हाय आमच्या नगर जिल्ह्याची शान.
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.